नमस्कार, मी उभी आहे मिराभाईंदर नगररचना विभाग इथे. दोन हजार पंचवीस एप्रिलपासून मी काही विषय घेतलेले होते, जे इथले नेते जे लँड माफिया झालेले आहेत, ज्यांनी शासनाच्या जमिनी आपल्या घशात घास घातलेल्या आहेत आणि त्याला कुठंतरी जबाबदार मिराभाईंदर महानगरपालिका आहे. एप्रिलपासून जेव्हा आम्ही पाठपुरावा करवा करायला सुरुवात केला तेव्हा आज जाऊन ह्या नगर रचनेकडनं आम्हाला उत्तर येत आहे एका चेणे गावातल्या विषयासंदर्भात, आणि तो विषय आहे इकडचे आमदार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या प्रोजेक्टचा. तो प्रोजेक्ट आहे पन्नास बंगले आणि रिसॉर्टचा. हा विषय एप्रिल महिन्यापासून जेव्हा आम्ही घेतला, आज जाऊन उत्तर येत आहे नगररचनाकडनं, ज्या उत्तराबद्दल आम्ही एकदम कन्फ्यूज आहोत, कारण त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आम्हाला एक्सप्लेन केलं जात आहे ना की शासनाने मंजुरी दिली आहे, पण केंद्राने मंजुरी दिलेली आहे, पण शासनाकडनं अजून मंजुरी मिळाली नाही, तरी पण मिराभाईंदर महानगरपालिकाने या मंत्र्याला विकास करायला परवानग्या दिल्या आणि इतक्या फटाफट दिल्या. या ठिकाणी आमच्यासारखी सर्वसामान्य आपल्यासारखी माणसं असती तर इतक्या फटाफट परवानग्या मिळतात का? पहिली गोष्ट, जेवढे अनधिकृत बांधकाम आहेत हे पैसे खाऊन सगळ्यांना परवानगी देतात. आता हे जे पन्नास बंगले आणि रिसॉर्ट आहे आणि त्याच्या समोर जे कांदळवन तोडून तिकडेही एखादा प्रोजेक्ट उभा राहणार आहे, हे नगररचना विभाग सहाय्यक संचालक पुरुषोत्तम शिंदे आणि महानगरपालिकेचे जबाबदार अधिकारी यांचे खिसे भरलेले आहेत, घरात करोडो रुपये आलेले आहेत असा मी आरोप करते, कारण यांच्या उत्तरावरती आम्ही नाखुश आहोत. ज्या प्रकारे त्यांनी उत्तर दिलंय की शासनाची मंजुरी अजून नसताना पालिकेने मंजुरी, तर इतकी घाई काय असा प्रश्न आहे. इतक्या घाईने या प्रोजेक्टला मंजुरी देण्याचं कारण काय? बरं, हा जो भाग आहे चेणेगाव संपूर्ण हे नॅशनल पार्कच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या हद्दीमध्ये येतात. सर्वे झाल्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी बघता हे जे रिसॉर्ट उभं राहत आहे याला कशा प्रकारे परवानगी दिलेली आहे, म्हणजे किती माळे चढणार आहेत, ते बंगले आहेत ते किती असावेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत. कारण जो रस्ता आदिवासी पाड्यांकडे मंजूर झालेला होता तो रस्ता या मंत्र्याने आपल्या प्रोजेक्टकडे वळवलेला, हा सुद्धा विषय त्या निमित्ताने नगररचना विभागाला सगळं माहिती असताना आता ते फक्त एवढं सांगतात नाही ते वगळलेल्या भागाला मंजुरी देतात. वगळलेला भाग नेमका कोणता आहे याचं उत्तर मला पाहिजे, याचं स्पष्टीकरण पाहिजे. आता ही महानगरपालिका इतकी भ्रष्ट आहे आणि इकडचे मंत्री प्रताप सरनाईक साहेब ज्या प्रकारे मीरा भाईंदरच्या जमिनी स्वतःच्या असल्यासारख्या ज्या लाटत चाललेल्या आहेत आणि पालिकेचे आयुक्त असतील किंवा अधिकारी असतील हे जे त्यांना फुकट त्या जमिनीत देत सुटलेले आहेत, याचं उत्तर कमिशनर असतील किंवा अधिकारी सगळ्यांना द्यायचं आहे. तर पुन्हा भेटू आपण या विषयावरती जेव्हा यांच्याकडनं ही उत्तरं येतील. इतक्यात थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.